पहलगाम हल्ला होऊन एक महिन्यापेक्षा जास्त दिवस ओलांडले तरी अजूनही ते 4 नराधम, ते 4 दहशतवादी सापडलेले नाही आहेत. भारतीय सेना आणि भारतीय गुप्तचर यंत्रणेचं हे खूप मोठं अपयश आहे का, असा प्रश्न अनेक जण सोशल मीडियावर उपस्थित करत आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारलं होतं आणि या युद्धाअंतर्गतच ऑपेरशन सिंदूर ही कारवाई करण्यात आली होती, ज्यामध्ये दहशतवाद्यांचे अनेक तळ जे होते तेच भारतीय सैन्यांनी नेस्तनाबूत केले होते. परंतु तरीही अजूनही हे 4 जे आतंकवादी आहेत ज्यांनी निष्पाप लोकांचा बळी घेतला पहलगाममध्ये, ते सापडलेले नाहीत आणि हे नरेंद्र मोदी यांचं अपयश आहे असेही विरोधी पक्षाचे बरेच नेते बोलत आहेत. परंतु दुसरीकडे विचार केला तर हे 4 दहशतवादी कुठे लपले असतील, तर असं बोललं जातं की ते पाकिस्तानमध्येच कुठेतरी लपलेले असतील. परंतु हे 4 दहशतवादी जरी नाही भेटले तरी ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक दहशतवाद्यांचे तळ भारताने नेस्तनाबूत केले, ज्यामध्ये अनेक दहशतवादी ठार झालेले आहेत. 300-400 दहशतवादी ठार झाल्याच्या बातम्या होत्या. त्यामुळे 4 के बदले 400 जणांना भारतीय सैन्यांनी ठोकलेला आहे अशी ही भावना अनेक जण सोशल मीडियावर व्यक्त करत आहेत. काय वाटतंय तुम्हाला? पहलगाम हल्ला होऊन 40 दिवस झाले, 4 दहशतवादी अजूनही भारतीय सैन्याच्या हाती लागले नाही, जिवंत किंवा मृत्यू. त्यामुळे हे नरेंद्र मोदी सरकारचं अपयश आहे की असं काहीच नाही आहे? नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर करून अनेक दहशतवादींचे तळ नेस्तनाबूत केले, त्यामुळे सरकारने योग्य ती कारवाई केली आहे. पहलगाम हल्ल्याच्या बदल्यात प्रतिउत्तर दिलं आहे पाकिस्तानला. काय वाटते तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.